नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बटाटा साबुदाण्याच्या चकल्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. आता आदल्या रात्री साबुदाणा भिजवायला घालायचा. 1 किलो साबुदाणा 2-3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, पाणी निथळून घ्यायचं 2-3 वेळा. नंतर त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून रात्रभर साबुदाणा भिजवायला घालायचा. अशा पद्धतीने म्हणजे साबुदाणा चांगला फुलून येतो आणि मऊ होतो. आता साबुदाणाच्या वरती थोडंसं अर्धा 1 इंच पाणी पाहिजे, अशा प्रकारे पाणी टाकायचं. भांड्याच्या वरती 1 इंच पाणी यायला पाहिजे साबुदाण्याच्या वरती. आता साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण चकल्या बनवून घेऊ. त्याच्यासाठी एका पातेलीमध्ये भिजलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आणि कुकरमध्ये आपण जसं वरण भात लावतो त्याप्रमाणे खाली कुकरमध्ये खाली पाणी ठेवायचं, त्याच्यावर साबुदाण्याची पातेली आणि परत दुसऱ्या पातेलीमध्ये पण साबुदाणा भरलेला आहे. 2 पातेली एकावर एक ठेवून जशा कुकरच्या शिट्ट्या बनवतो तशा 3 शिट्ट्या कुकरच्या बनवून घ्यायच्या, म्हणजे आपला साबुदाणा तयार होतो शिजून. आता बटाटा किसून घेऊ. आता 2 किलो बटाटा आपण कुकरमध्ये शिजून घेतलेला आहे. त्याचे सालं काढून पुरणाच्या चाळणीने बटाट्या पूर्ण मॅश करून घ्यायचा किंवा किसणीने किसून घ्यायचा. अशा पद्धतीने बटाटा पूर्ण मॅश करायचा, म्हणजे चकल्या बनवायला अगदी सोप्या जातात, सोऱ्यामध्ये अजिबात अटकत नाही. आता साबुदाणा पण शिजून तयार झालेला आहे. बघा किती छान आणि मऊ साबुदाणा शिजलेला आहे. साबुदाणा चांगला मऊ शिजला म्हणजे आपल्या चकल्या छान मऊ येतात, अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतक्या छान चकल्या होतात. आता बटाटा पण आपला किसून तयार झालेला आहे. आता साबुदाणा आणि बटाटा याचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि 2 चमचा मीठ टाकायचं. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता जिरे पावडर बारीक करून घेतलेलं होतं. तुम्हाला जिरं तुम्ही उपवासाला खात नसाल तर जिरं टाकू नका, पण आम्ही खातो म्हणून मी इथे जिरे वापरलेलं आहे. आता अर्धा साबुदाणा आणि बटाट्याचं मिक्स केलेलं बाजूला काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्ध्या चकल्या आपण चटणी टाकून, लाल चटणी टाकून बनवून घेऊ आणि अर्ध्या चकल्या हिरव्या मिरच्यांच्या बनवून घेऊ. आता इथे मी 1 चमचा लाल चटणी वापरलेली आहे. चटणी थोडीशी तिखट असल्यामुळे मी थोडीशीच वापरलेली आहे, जास्त तिखट वापरलेली नाही, नाहीतर खाताना ठसका बसतो. आणि अर्ध्या मिश्रणामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे. हिरवी मिरची, बारीक हिरवी मिरची घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायची आणि चकलीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे दोघं मिश्रण तयार ठेवायचे आणि नंतर आपण चकल्या बनवायला घेऊ. आता सोऱ्याला थोडंसं तेल लावून मग आपण चकल्या बनवून घेऊ. अशा पद्धतीने चकल्या बनवायच्या. तुम्हाला पाहिजे असतील तसा आकार द्यायचा, लहान मोठा. हे बघा, अगदी सोपी प्रोसिजर आहे आणि अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. आणि खायला तर इतक्या कुरकुरीत आणि मऊ, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. हे पहा, 3 किलोमध्ये भरपूर चकल्या होतात. 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटा वापरलेला आहे. अगदी एक छोटी तगारी भरून चकल्या होतात. आता ह्या चकल्या वाळलेल्या आहेत. मी कॉटनच्या कापडावरच चकल्या टाकलेल्या होत्या. आता मी चकल्या कशा काढायच्या त्या दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने चकल्या काढायच्या, अगदी सोप्या जातात आणि भरपूर येतात. आता इथं लाल चटणीच्या चकल्या आणि हिरव्या मिरच्यांच्या चकल्या, दोघं चकल्या वाळवायला ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने उलट्या बाजूने पूर्ण उन्हात वाळू द्यायच्या, एक दिवस पूर्ण वाळू द्यायच्या. अगदी कोरड्या होतात आणि तळायला सोप्या जातात. हे बघा, भरपूर चकल्या झालेल्या आहेत. एक तगारी चकल्या झालेल्या आहेत.
6-7 किलोचा डब्बा भरतो. डाळींचा डब्बा 7 किलोचा डब्बा सहज भरतो. हे बघा किती छान चकल्या झालेल्या आहेत. आणि लाल चटणी थोडीशीच वापरायची, नाहीतर खाताना ठसका बसतो आणि तळताना पण ठसका बसतो. लहान मुलं खात नाही, त्याच्यासाठी चटणी थोडीशीच वापरायची. बघा किती छान. आता मी तुम्हाला एक चकली तळून दाखवते. बघा तेलात टाकल्याबरोबर अगदी फुलून येते आणि अगदी अगदी मऊ होते. हे बघा अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकता इतकी मऊ होते. आता मी दुसरी चकली, हिरव्या मिरच्यांची चकली तळून दाखवते. हे बघा किती छान मऊ तळली गेलेली आहे. करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आता तिसरी चकली तळून दाखवते. आणि साबुदाणा मऊ शिजल्यामुळे चकली चांगली मऊ येते आणि अजिबात तेलकट लागत नाही आणि तेल अजिबात पीत नाही. इतक्या छान चकल्या होतात. थोड्याशा तेलामध्ये आपण भरपूर चकल्या तळू शकतो. हे बघा किती छान चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. खूपच छान. मी तुम्हाला एक मोळून दाखवते. बघा सहज हाताने चुरली जाते, इतकी छान मऊ झालेली आहे. आणि तुम्हाला आता तळलेल्या आणि कच्च्या दोघं प्रकारच्या चकल्या दाखवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. धन्यवाद.